उद्योग जलद गतीने पुढे जात आहेत, पण त्याचवेळी कायद्यातील बदल, कामगारांची नोंदणी, पगारपत्रक तयार करणे आणि P F E S I C सारख्या गोष्टी एक मोठं आव्हान बनत आहे. एच आर आणि अकाउंट्स टीमला सतत नवीन अपडेट्स, चलन वेळेवर भरणे, अचूक पगार काढणे हे सर्व सांभाळताना वेळ, पैसा आणि काही वेळा मनशांती देखील गमवावी लागते. पण आता काळजी करण्याची गरज नाही. Kiran Group तुमच्या उद्योगासाठी घेऊन आलंय कॉम्प्रेहेन्सिव्ह पेरोल हँडलिंग आणि लीगल कंप्लायन्स सोल्युशन्स. आम्ही तुमच्या कर्मचाऱ्यांचे कायद्याच्या तरतुदीप्रमाणे पगारपत्रक अचूकपणे तयार करतो. वेळेवर P F, E S I C, L W F, P T, G S T सारखे सर्व चलन भरण्याचे काम करतो. जॉईनिंगपासून एक्झिटपर्यंत सर्व एच आरच्या प्रक्रिया या आमच्या एच आर टीममार्फत केल्या जातात. P F, E S I सीचे फायदे मिळवून देणे, कामगारांच्या पश्चात त्यांच्या कुटुंबाला लाभ मिळवून देणे, या सर्व गोष्टीसुद्धा आम्ही आमचीच जबाबदारी म्हणून पार पाडतो. आता तुमच्या मनामध्ये एक प्रश्न निर्माण होईल की इतक्या साऱ्या संस्था मार्केटमध्ये असताना Kiran Groupचं सोल्युशन का घ्यायचं? तर त्याचं उत्तर आहे, पंधरा वर्षाहून अधिक अनुभव असलेली ही संस्था, शंभर टक्के कायदेशीर अनुपालनाची हमी, अत्यंत समर्पित एच आर व लीगल टीम, गोपनीयता आणि अचूकतेचा पेरोल कॅल्क्युलेशनसाठी एक महत्त्वाचा भाग, कायद्याचे सखोल ज्ञान असणारे तज्ज्ञ स्टाफ आणि त्याही पलीकडे जाऊन माफक फी आणि उत्तम सेवा या आमच्या यू एस पी आहेत. आता या सर्व आमच्या यू एस पीमधून तुम्हाला काय मिळेल? तर आमच्या सेवा आजवर शंभरपेक्षा जास्त कंपन्यांनी निवडल्या आहेत, स्थानिक, राष्ट्रीय आणि जागतिक स्तरावर. अचूक पगारपत्रक, वेळेवर पगार प्रक्रिया, चालू कायद्यानुसार P F E S I सीचं अनुपालन, कामगार मार्गदर्शन, कंपनीला स्थानिक पातळीवर सहाय्य, पूर्ण गोपनीयता आणि अचूक कामगिरी. पेरोल हँडलिंगच्या प्रत्येक टप्प्यावर विश्वास ठेवा Kiran Groupवर. तुमचा वेळ वाचवा, कायद्याचे पालन करा, कामगाराची अचूक नोंद ठेवा. पुढच्या सर्व गोष्टी आम्ही करू. आजच संपर्क साधा.